नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे मटार बटाटा टिक्की. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथं बटाटे स्वच्छ धुवून कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवून दिले आहेत. नंतर मी मटार पण स्वच्छ धुवून एक वाटी मी मटार घेतले आहेत, उकडण्यासाठी पातेल्यात ठेवून दिले आहेत. त्यामध्ये थोडेसे मीठ टाकले आहे मी. हे पहा, बटाटे चांगले शिजले गेले आहेत. आता बटाटे सोलून घेऊया थंड झाल्यानंतर. नंतर एक एक बटाटा घेऊन स्मॅशरने अशा पद्धतीने स्मॅश करून घ्या. नंतर त्यामध्ये उकडलेले मटार टाकून द्या आणि मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये एक चम्मच जिरेपूड, धणेपूड, अर्धा चम्मच लाल तिखट, हळद, मीठ, हिरवी मिरची बारीक कट करून आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या. नंतर ब्रेड क्रम्स करण्यासाठी मी तर ब्रेड घेतला आहे आणि मिक्सर जारमध्ये मी वाटून घेतला आहे. हे पहा, अशा पद्धतीने ब्रेड क्रम्स तयार आहेत.
मी इथे बारीक शेवया पण घेतल्या आहेत खिरीच्या, त्या अशा पद्धतीने बारीक करून मी कोटिंग करण्यासाठी घेतले आहेत. नंतर मी भिजवलेले पोहे थोडेसे टाकले आहेत आणि मिक्स करून घेतले आहे. एका मिक्सर जारमध्ये फुटाणे, शेंगदाणे थोडेसे मी भाजून घेतले आहेत हलकेसे. नंतर त्यामध्ये दोन हिरवी मिरची, जिरेपूड, अद्रक, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घेतले आहे. टिक्कीसोबत खायला अशी चटणी खूप छान लागते. नंतर मी इथं मिश्रण करण्यासाठी मी दोन चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. अशा पद्धतीने मिश्रण तयार आहे. आता टिक्की बनवून घेऊया आपण. अशा पद्धतीने टिक्की कोट करून घ्या. मिश्रणमध्ये डीप करून नंतर ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्या. नंतर बारीक शेवया पण लावून घ्या अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सर्व टिक्की तयार आहेत. आता तेल गरम करून टिक्की तळून घेऊया. गॅसची मीडियम फ्लेम ठेवा. अशा प्रकारे सर्व टिक्की तळून घ्या. हे पहा, मस्त असे तयार आहेत टिक्की. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, क शेअर करा, कॉमेंट करून सांगा कशी झाली आहे टिक्की ते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.